हा कपडा पावसाळ्यामध्ये तुम्ही इझिली कॅरी करू शकता, छान असतो पावसामध्ये.
आणि आतमध्ये अस्तर पण आहे.
सो खूप छान आहे.
सिल्क आहे, एम्ब्रॉयडरी आहे, प्लेन
वाव, काय सुंदर कलर आहे. कितीला हा मेहंदी कलर. आणि हा तुमच्या कोणाच्या घरात लग्न असेल, मेहंदी असेल तर तुम्ही ह्यासाठी हा यूज करू शकता. काय प्राइस आहे ह्याची? सो डेनिमची कुर्ती सुद्धा इथे आहे.
या पॅटर्नला डबल पॉकेट आहे, इकडे पण पॉकेट आहे आणि फ्रंट बॉडी साईडला डबल पॉकेट आहे.
हम्म, वा.
असं आहे.
तर आता ओम साईबाबा कलेक्शन या दुकानात तुम्हाला पोचायचं असेल तर कसं जायचंय ते तुम्हाला मी दाखवते. सगळ्यात आधी तुम्हाला दादर वेस्टला यायचंय. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला नक्षत्राच्या लेनमध्ये सरळ यायचंय. नक्षत्र मॉलमध्येच आपण जाणार आहोत या दुकानात व्हिजिट करण्यासाठी. आपण बघूयात कसं जाऊयात. नक्षत्राच्या एंट्रन्सला आहे मी सध्या. आपण नक्षत्रमध्ये जाऊयात. सरळ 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 तर सरळ सरळ चालत जायचंय तुम्हाला इथून राईटने. सो गोपी ड्रेसेस वगैरे हे सगळे दुकानं दिसतील तुम्हाला. लेफ्ट घ्या इथून सरळ आणि सरळ सरळ जा इथून. हे बघा, सो हे आहे ओम साईबाबा कलेक्शन हे दुकान. सो शॉप नंबर तीस, ग्राउंड फ्लोअरला नक्षत्र शॉपिंग सेंटरमध्ये तुम्हाला हे दुकान दिसेल, ओम साईबाबा कलेक्शन. आपण बघूया त्यांच्याकडचं कलेक्शन. चला तर आता आपण ओम साईबाबा कलेक्शन या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि तुमचं खूप खूप स्वागत लोकमत सखीमध्ये. खूप छान कलेक्शन आहे, ऑफर सुद्धा सुरू झालेली आहे तुमच्याकडची. काय काय कलेक्शन आहे, काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे सांगा मला.
आमच्याकडे कुर्तीज आहे, कुर्तीज फाय नाईंटी फाय पण स्टार्टिंग आहे.
बघूयात आपण कुर्तीपासून.
हां, बघून या.
ओके, सो हे फाय नाईन्टी नाईनचं कलेक्शन आहे, कॉटनचं.
कॉटनची आणि एम्ब्रॉयडरी वर्क आहे याला आणि वॉशेबल आहे आणि कॉटन आहे आणि होम वॉशेबल आहे.
हम्म, नाईस. कपडा खूप चांगला आहे, कलर जाणार नाही ना?
कलर होम वॉशेबल आहे, काय त्रास नाही.
ठीक आहे.
या हां,
कपडा जाडसर मस्त आहे आणि कॉटन असल्यामुळे छानच आहे. तर पावसाळ्यात थोडं ना वेगळं, आपलं पावसाळ्याचं कलेक्शन पण आलंय का तुमच्याकडे काही?
तो आता येणार आहे तो पण, आता थोडी त्याच्यामध्ये पण आहे.
हे हे रेयॉन आहे का?
हो, हां, रेयॉन कॉटन आहे, चालतं.
Rayon cotton. सो हे पावसाळ्यात चालून जातं रेयॉन कॉटन है ना?
कॉटन रियॉन सगळं पावसाळा चालतो आहे असं आहे.
हे बघा, हा कपडा पावसाळ्यामध्ये तुम्ही इझिली कॅरी करू शकता, छान असतो पावसामध्ये.
आणि आणि आतमध्ये अस्तर पण आहे त्याच्या.
सो खूप छान आहे, फॅब्रिक खूप छान आहे.
हां, हो, फाय नाईंटी फाय.
हे पण फाय नाईन्टी नाईनचं आहे. याच्यामध्ये किती साईज अवेलेबल आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे M to three X L, M to three X L, maximum size up to five X L, depend on the range, manufacture different different.
Three X L. O range. आणि का कधी दुकान चालू असतं, कधी बंद असतं?
Tuesday to Sunday
चालू असतं. किती वाजता ओपन होतं?
eleven A M to nine P M, nine thirty.
Okay, सो आपण पुढे बघूयात.
असं
सो कलर प्रत्येक टॉपमध्ये वेगळे वेगळे कलर आहेत का? म्हणजे ह्याच्यामध्ये मला कलर वेगळा हवा असेल तर मिळतो का?
वेगवेगळे कलर वेगळे. तो कोणा कोणाला येतो, कोणा सिंगल, कोणा डबल कलर पण येतो आहे, तीन कलर पण येतो, कोणा वेगळे वेगळे असं येतो आहे सगळ्यामध्ये.
ओके ओके. सो आपण पुढे बघूया काय काय तुमच्याकडे अजून.
या हां
सो हे असे कुर्तीज जर तुम्हाला हवे असतील तर फाय फाय नाईन्टी नाईन ना?
हां, five ninety five five या
So five ninety five five ninety फाईव्हला मिळतात. सो क्वालिटी खूप चांगली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं वा,
आणि आणि हा सिल्कमध्ये एम्ब्रॉयडरी आहे, बोथ the साईड स्लीवला पण एम्ब्रॉयडरी आहे असं आहे.
हे ऑफिससाठी वगैरे किती छान आहेत ना आता पावसाळ्यात.
पण हे हां हां आणि एकदम प्रिंटेड आहे.
हम्म.
हे असं साईड पण एम्ब्रॉयडरी आहे आणि स्लीवला पण एम्ब्रॉयडरी आहे.
हम्म.
हा नाईन फिफ्टीला आहे, नऊशे पन्नासला.
Nine fifty. वाव, हे बघा, हा पण नाईन फिफ्टी, हा eight fifty.
तो इकॉनॉमिक नाही, हा एट फिफ्टीला आहे.
Wow, colour lovely cover colour.
ह्याला वर we हो we neck आहे, स्लीवला वर्क आहे आणि ते खाली दामन पण दिला आहे दोन्ही.
हम्म.
फाय नाईन्टी हे आहे, एट फिफ्टीला आहे.
Eight fifty. So काही कमी होतं का तुमच्याकडे की फिक्स रेट आहेत?
सॉरी, काय रिजनेबल होतो आहे.
ओके, हे कितीला आहे?
हां, एट फिफ्टी.
Eight fifty. वा.
हे स्लीव आहे, असं आहे, वर्क आहे,
हम्म. हम्म. नाईस.
दामनला वर्क आहे असं आहे. हे बघ, असं पाहिजे. ह्या पाहिजे प्रिंट पण आहे ऑफ व्हाईटमध्ये आणि same price eight fifty.
हे कितीला आहे? Eight fifty.
Yeah, most of the ranges are eight fifty, two thousand, twelve hundred.
Wow, very good.
आणि the full work.
Wow, हा पण किती सुंदर. हा कितीला आहे?
हे नऊशे पन्नासला आहे.
नऊशे पन्नास. किती सुंदर आहे आणि किती छान आहे, आपण बघू शकतो नऊशे पन्नास ला. वाव. हे काही ऍडजस्ट करण्यासाठी आहे का?
हे प- प- पाहिजे साईडला नोट करा, ट्रेंड आहे.
नाही, असंच फॅशनसाठी आहे. हम्म.
त्याच्यामध्ये पिंक पण आहे आणि याला याला डबल एम्ब्रॉयडरी आहे असा आणि सगळ्यामध्ये असं.
किती छान कलर आहे हा पण. कितीला हा? हम्म. सगळ्यामध्ये साईज अवेलेबल आहेत ना तुमच्याकडे?
हां, या
एम टू फाय एक्सेल. कपडा बघू शकतो, इकडचा कपडा छान आहे आणि थोडं महाग तुम्हाला वाटू शकते रेंज, पण कपडा खरंच छान आहे, टिकाऊ कपडा आहे आणि अ, तुमच्या पैशांसाठी व्हॅल्युएबल प्राइस आहे, तर त्याच्यामुळे खूप छान वाटतंय मला इकडचं फॅब्रिक.
कॉटन आहे, हे जे कॉटन आहे, मान्सून सेक्शनचं and easy to wash, home wash, easy to home wash and easy to dry.
हम्म, wow. हम्म. कितीला आहे हा?
हां, आणि नाईन फिफ्टीला आहे.
कितीला आहे?
आणि हा मटेरियल असा क्रश मटेरियल आहे, इथे आयर्नची पण गरज नाही, क्रश केला पण आयर्नची पण बस असं आहे, काय पण क्रश करायची गरज नाही त्याला.
नाईन फिफ्टी. पाणी हे होऊन जातं. हो, होतं बरोबर. हम्म.
आणि बघा, आता केले तर काय पण रिंकल काय पण येणार नाही.
क्या बात आहे, छान आहे.
हां, सिल्क आहे, एम्ब्रॉयडरी आहे, प्लेन हां,
वाव, काय सुंदर कलर आहे. कितीला हा मेहंदी कलर? आणि हा तुमच्या कोणाच्या घरात लग्न असेल, मेहंदी असेल तर तुम्ही ह्यासाठी हा यूज करू शकता. काय प्राइस आहे ह्याची?
Nine hundred.
Nine hundred. Nice, नऊशे रुपयाला. क्या बात आहे.
तुम्हाला तुम्हाला काय डिस्काउंट भेटतो आहे, मला डिस्काउंट कोण देतो आहे, असं काही नाही.
हम्म. हम्म. वा,
तुला कसा डेनिममध्ये पाहिजे,
डेनिम मध्ये सुद्धा कुर्ती आहे तुमच्याकडे? क्या बात आहे. सो डेनिमची कुर्ती सुद्धा इथे आहे.
डेनिम कुर्ती पण आहे, काही नाही. आता नऊशे पन्नासला. या पॅटर्नला डबल पॉकेट आहे, एका पण पॉकेट आहे आणि फ्रंट बॉडी साईडला डबल पॉकेट आहे असं आहे.
हम्म. वा, क्या बात आहे. नऊशे रुपयाला. कॉडसेट आहे का हा?
हा कॉटचा टाईप आहे, हे फोर्टीन फिफ्टीला आहे.
हा कितीला आहे कॉडसेट?
हा डेनिमवाला आहे, दुसरे कमी रेंजवाले पण आहे, सेवन फिफ्टी स्टार्टिंग पण आहे त्याच्यामध्ये असं.
हम्म. वा,
आणि याला पॅन्टला पण पॉकेट आहे, आणि बॉटमला पण एम्ब्रॉयडरी आहे.
पूर्ण डी एम्ब्रॉयडरी आहे. कितीला हा पूर्ण कॉर्ड सेट?
हे फोर्टीन फिफ्टीला आहे.
चौदाशे पन्नासला. वाव, पण कपडा किती मस्त आहे आणि एकदम जाडसर आहे. सो आता पावसाळ्यात घालण्यासाठी पण छान आहे, कारण की थोडे जाडसर कपडे घातले.
हो, आणि एनी ओकेशनला, आउटिंगला कुठे पण घालून शकते.
हो, खूप छान आहे,
कुठेला कोणत्या पार्टीला गेले तिकडे पण.
एकदम प्रोफेशनल पण आहे.
हां, पार्टीला
सो याचबरोबर ना असे पण तुमच्याकडे आहेत ना, ह्याची काय प्राइस आहे लॉंग मध्ये?
हा हा लॉंग अम्ब्रेला आहे, एटीन फिफ्टीला आहे.
एटीन फिफ्टीला. वाव. आणि हे काय आहे, फुल सेट आहे का?
हे हे पण अम्ब्रेला आहे, फुल dress आहे.
Wow, nice. हा कितीला आहे पूर्ण सेट?
हा एटीन फिफ्टीला आहे.
अठराशे पन्नास. वा,
आणि याला जम्बो प्लाझो आहे.
जम्बो प्लाझो आहे. कितीला हा?
हां, Eighteen fifty.
हा कितीला पूर्ण सेट? अठराशे पन्नास. सो तुम्हाला असा कॉटन मध्ये हवा असेल अनारकली dress तर तो तुम्हाला अठराशे पन्नासला मिळतो.
हां,
आणि याचबरोबर अजून भरपूर सारे असे सेट सुद्धा आहेत जिथे पायजमा आणि कुर्ता सुद्धा मिळतो.
हा दुपट्टा आहे याचा,
वा, एक तो येल्लो कलरचा दाखवता का मागचा?
दुपट्टा वर्क आहे.
वा, हे कल आणि ना कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे इकडे. हे कितीला आहे पूर्ण सेट?
हे पूर्ण सेट आहे, फुल dress आहे, दुपट्टा पण आहे सगळे.
हा, कितीला आहे हा पूर्ण सेट?
हे सतराशे पन्नासला आहे.
सतराशे पन्नास. क्या बात आहे.
हे दुपट्टा आहे आणि याची पॅन्ट आहे, पॅन्टला पण सिक्वेन्स आहे, पॅन्टला पण सिक्वेन्स आहे.
ओके, सो आणि असं तुम्हाला ओढणी सुद्धा पाहायला मिळते.
आणि ओढणी आहे, ओढणीला पण सिक्वेन्स आहे.
वा.
हे पण ओढणी आहे याची, क्लासिक ओढणी आहे. कुठे फुल.
ओके, सो याचबरोबर तुम्हाला असे जर कॉर्ड सेट्स हवे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत.
हा पूर्ण dress आहे, तो पूर्ण dress आहे.
kurti इथे अप्रतिम आहेत, चुडीदारचं छान कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतं, अनारकली dress सुद्धा आहेत.
हे पॅन्टमध्ये आहे, वर्कमध्ये आहे, हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे, जूट वर्कमध्ये. तुम्ही दुसरा पॅटर्न येतो, वी नेक पण येतो आहे याच्यामध्ये.
जर तुम्हाला अशा काही पॅन्ट हव्या असतील तर त्या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. छान जर तुम्हाला एखाद्या कुर्तीवर मॅच करण्यासाठी पॅन्ट हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे खरेदी करू शकतात. याचबरोबर तुम्हाला अशा ओढण्या सुद्धा मिळतात इथे. पॅन्टचं भरपूर कलेक्शन आहे, वेगवेगळ्या पॅन्ट सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतात. ओढण्या सुद्धा मिळतात ना, ओढणी सुद्धा मिळते तुम्हाला अशी वेगळी हवी असेल तर.
हा ओढणीसाठी हे हा पण आहे याच्यामध्ये.
सो तुम्हाला असा dress हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतो.
हा पूर्ण dress
असा कितीला आहे हा?
टू टोन दुपट्टा आहे, तेराशे पन्नास.
तेराशे पन्नासला. आणि त्यासोबत तुम्हाला खादी मटेरियलमध्ये आहे हा, आणि पॅन्ट सुद्धा खादी मटेरियलमध्ये मिळणार आहे. सो हे सगळं कलेक्शन तुम्हाला ह्या दुकानात पाहायला मिळतं. स्वस्त मस्त रेंजमध्ये तर आहे, सध्या सेल सुद्धा सुरू आहे. जर तुम्ही मान्सूनसाठी खरेदी करण्यासाठी कुर्ती शोधत असाल तर तुम्हाला या दुकानात नक्की यायचंय, खरेदी करायची आहे. आणि तुम्हाला कोणता प्रोडक्ट आमचा आवडला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.